आता 8 दिवस फिरून सकट भागलं नाही, अजून बोंबलत फिरायची काय गरज आहे का? आता काय जायची गरज होती का?
अगं, ते नवरा नवरीला सोडाय गेले ते.
अहो, नवरा नवरीला काय सोडाय जाते ती का?
तुझं दररोज हा गोंधळ आहे.
गोंधळ आहे म्हणजे नवरा नवरीला सोडाय जाते ती का?
मग जाऊ दे की गेलं तर.
गेलं, इथं काम कोण करायचं?
इथं कशाच काम आहे?
हा, बायको 8 दिवस जाऊन, 10 दिवस जाऊन फिरवून आणली तर आजारी पडली.
मी आहे इथं काम करायला.
होय, तुम्ही खंबीर आहे म्हणताय, काडीचं काम करत नाही या.
कसं काम करत नसतो?
हा, कसं काम करत नसतो?
तू नेमकी माझं डोकं खाऊ नको बघा.
नुसतं ही करता. काय नेमकं टकूर आवाज? आता जायची काय गरज होती का? नवरा नवरी जातील ना, का त्यांचं संग करून हे फिरायला पाहिजे ह्यासनी?
ती फिरायला गेलाय का?
फिरायच गेले तयार. नवरा नवरीच्या मध्ये काय काम आहे का मी म्हणते? ती जातील ना.
म्हणजे तुला कुठं जरी गेलं आणि राहिलं तर तुला बघवतच नाही.
बघवायला काय? आता जायची फिरत काय गरज आहे का? आपली पुरगी आजारी आहे, बायको आजारी आहे, लेक गुणगात गात होता ना बायकोच. बायकोला मी असं करतोय, पाणी गरम करतोय, औषध पाजतोय. आता कोण पाजायचं? आ, हाय का आता काळजी? टमाटमा बोला येत होतं तेवढं.
माझ्या भावाला काय बोलत जाऊ नको.
तुमचा भाव लाखात एक काय वाटतंय?
एकुलता एक भाव आहे माझा.
होय, एकुलता एक भाऊ म्हणतो टकुरी बसला. आता वगून सोडलं का नाही मग कळत.
अगं, तू टकुरी बसली.
होय, मी टकुरी बसली. आव, मी हाय म्हणून नांदली.
ग बसतोय म्हणून तू गैरफायदा घ्यायला लागली.
हा, उगा मा टकुर खाऊ नका तुम्ही. भावाला बोंबलत
जरा मुंगी होऊन साखर खा.
होय, मुंगी होऊन साखर खाल्ली म्हणून हे दिवस आले
हत्ती होऊन लाकडं फोडू नको.
आता लाकडं फोडते म्हणून घर सरळ आहे.
वायला टाकलं तर तुला आणाय कुठनं तो?
हा, वायलं कस टाकचाल मला? दावती की एका एकाकडे बघती वायलं ना टाकणार याला. दावती मग एका एकाला.
उठलं का सुटलं तुझं दररोज किरकिरच आहे.
हा, दररोजची माझीच किरकिर दिसती तुम्हाला. भावा बोंबलत फिरायला होता या.
चार घास सुद्धा मला सुखात खाऊ देना तू.
होय, सुखात खायला मस्त खाताय की टवटवीत. आ?
काय डोंबल्यात खातोय का?
अंगावर कुठे पडा नाही त्या की. डोंबलाव खातोय का आणि डोंबल्यात खातोय का करताय या.
जेव्हा घरी येईल तेव्हा म्हणलं शांत काहीतरी नवीन भेटल खायला.
होय, तुम्हाला नवीन खायला लावते, घालते की. आणि भावाला बोंबलत फिरायला लावा.
तुझ्या ह्या कारणाने मला जेवण जाईना.
होय, तरी मी म्हणते अंगावरच्या सुरकुत्या कशा निघा नाही त्या?
लोकं आजारी पडली. तुझ्यामुळे तर टेन्शन ती पूनम आजारी पडली, अनु आजारी पडली.
वय, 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 माझ्या टेन्शन पूनम आजारी पडली. तिकडं बोंबलत गेली, ह्याचं घर त्याचं घर केलं, खाल्लं नाही. म्हणती खाल्लं नाही मी, मग काय खाल्लंय का नाही आपण का बघाय गेलतो का? का चांगलं चुंगलं खाल्लं तेलकट म्हणून आजारी पडली? आणि माझ्या टेन्शन आजारी वय वय, त्यांच्या टेन्शन मुळे तर मी आता आजारी पडायला लागली.
तुझ्या टेन्शनमुळे पडली.
तुम्ही टोचून बोलताय तिघ तिघ मला. नुसतं टकुरं खाल्लंय माझं.
कशाला टकूर खाल्लंय?
आ?
टकूर खायला मी कोण आहे का?
आव, इकडून आले की कुचक बोलायची, तिकडून आले की कुचक बोलायची. तुम्हाला सवयच घाल लागली ते.
तू आमच्या सवयीची मापा काढत बसू नको.
हा.
तू आधी सुधार.
मला दवाखान्यात घेऊन चला. आता भाऊजाईला घेऊन जात होता ना.
अरे तुला काय झालं दवाखान्यात?
मला खोकला यायला लागलाय.
खोकला यायला नाही मग न्याय संध्याकाळी उद्या.
संध्याकाळी भाऊजाईला कसं भावाला पळवत नाही लावत होता.
तिला ताप लय उष्माघात झाला होता.
मला बी ताप येईल आता. आता आज नाही आलं तर उद्या परवा येईल. त्याच्या आधीच पटाक दिसणं 200 रुपये घालून यायचं, परत 10,000 घालवा यायचं काय?
मग न्याय दवाखान्यात का बळे इंजेक्शन करून घेते?
बरं कसं खोकला आलाय मला दिसलं का आता? उकालवा करताय तुम्हाला नेऊ वाटत नाही, बायकोला पैसा मोड वाटत नाही, भाऊजाईला पोरीला पैसा मोड चाल की पळत जाऊन.
मग चाल तुला नेतो दवाखान्यात.
होय नेतो म्हणताय बोंबलतलं जाचल आता जनावराकड. एवढं तुम्ही मयात आहे वे.
मग जनावर का उपाशी मारायची काही काय येते?
मला मारा की जनावर का? तुम्हाला माणसाची कुठं कदर आहे या? जनावर भाव भाऊजाई तेवढी पाहिजे ते आपल्याकड.
मिठाया पाण्या गुन्ह्या कर ओके होत.
होय तुम्ही काय डॉक्टर आहे बे मला सांगायला? मी करेल नाही करेल, काय करायचंय माझं?
नाही, स्ट्रेप्साच्या गोळ्याची चुकून खा.
हा चुकून खायला घेऊन या की जाऊन.
आणली दे की.
आणले तर राहा ना मग इकडं. तुमची भाऊजाई देते का बघा. मला आणले त्या भाऊजी म्हणाल.
तशी म्हणत नसती ती.
होय तशी म्हणत नसते म्हणून तर बघते.
ती का बोळ्यान दूध पिते का?
बोळ्यात कशी दूध पेत नाही मला माहितीये की कशी करते कशी नाही, माझ्या मला माहितीये. तुम्हाला काय सांगायची गरज आहे का बे? स्वतः भाऊजाईचीच कडवणार ना माणूस तुम्ही.
ही खा आले तुकडं.
होय आलं का आला की मला. हो का हे आलं सुकलेलं आणून दिलं या. खावा की बसा, नाही चहा करून प्या तुम्ही आता. पण टकुर शांत येईल तुमचं. घरात काय इकडे तिकडे फिरताय वा?
हा
घरात का असं असं फिरताय?
अगं भुका लागले, चांगलं चुंगलं आहे का बघतोय.
काय चांगलं चुंगलं? हा काय चांगलं चुंगलं घरात घेऊन यायचं तुमच्या हातात आहे पैशाचं, तुम्ही मालक. भाऊ भाऊ
माझ्याकडे ओवा आहे का?
वावा कसा असतो? हाय पैसा मात्र बोंबलत फिरता इकडे तिकडे ना.
त्याच्याकडे पैसा आहे, माझ्याकडे काय नाही.
हा पैसा आता काय होत या?
त्याच्याकडून मागून घ्यायचा.
होय मागून घ्या की, आणि नाही दिले की इकडे थोबाड करून बसा.
त्याचं कसं?
तसं कसं? पण मी म्हणते माझ्या आजीकडे लावून नाही, भावाला आता 8 दिवस फिरायला लावलं तिकडे तिकडे लग्न होतं. आता इकडे पुण्याला लावायची काय गरज होती का?
अगं तुला बी लावतो की 4 रोज जरा दम काढा.
होय 4 दिवस दम काढ आणि परत कवा लावायचा?
तेव्हा आजी कुठं जात नाही, हाची होईल नीट.
होय आजी नीट झाली परत बघायला जाते का? आता आजी नीट झाली आता कशाला बघायला जाते माणसात?
तसं असतं बी.
तसं असतं तुमच्याकडे आहे पद्धत तुमचे.
तू इसा करते सारखी, इसा करू नको.
होय मी सा करते, तुम्ही सा करताय.
तू तुझ्या पायावर धोंडा हाणून घेऊ नको.
होय वरडू नका उगा, कंटाळा बसायला लागला माझ्या. तुम्हाला काम नाही धंदा नाही घरात ना. बया माणूस दरवाजा जातोय, दरवाजा नियर जरे घालतोय.
काय याड लागले काय की वाटतंय मला.
तुझ्या टेन्शन मला जेवण सुद्धा जायना.
जेवण जाय ना म्हणताय ना, अंगावच्या सुरत कुठे सकट तुमच्या ही नाही त्या किंवा हा टवटवीत आहे तुम्ही नुसतं. जनावरांच्या त्रबाचं बघा जरा, तुमच्याच पोटा पाण्याचं बघू नका. जनावराकडं जरा ध्यान ठेवा. आता भाव आज तर काय येत नाही, आता 2-4 दिवस तिकडे राहूनच येतोय.
नाही येऊ दे.
नाही येऊ दे तर कोण काम करायचा?
मी तर आहे की मी आम्ही काम करायला.
काय काम करते? बायको बसायची तशी महाराणी, इथं स्वयंपाक कोण करायचा? लेकराच्या आंघोळ्या धुणं कोण जायचं?
तुम्ही लगा घरातली माप काढू नका.
घरातली माप काढ नका म्हणजे तो माझी तिने साडी धुतली का? तिचे कपडे मी का बर धु?
तुला नुसतं बोलायलाच येते फक्त. इसा करायला तू, इसा करायला तू एक नंबर आहे, घर फोडितो.
हा. हा होय होय, मी घर फोडते का? तुमचा भाऊ भाऊजाई घर फोडते बघा.
येणारा काय ठरवल कोण घर फोडतोय आता?
हा, येणार कायच ठरवलं मी म्हणते ना. चार पोरी नेल्या, एका पोराला का बरं नेलं नाही लग्नाला? आणि मी पोरगी घेऊन आले, राग आला तिला. एवढी मायाची भाऊजाई तुमची लाडू दिले का तुम्हाला चार खायला बुंदी तरी भावाच्या लग्नातली बघायला? तिकडून आली की पडली आजारी. एवढं लाडू गबा गबा खात बसली. नाचायचं आणि काय होतं का तिनं? आता बाहेर गेलं बघ. हे माणूस टकुरी पडलंय मला वाटतंय. आत बाहेर आत बाहेर केलं, आता घरा बाहेर जाऊन उभा राहिलं. काय टकुरीवर गे देवा. मी म्हणते आता जायची काय गरज होती का? नवरा नवरी जात होती ना एसटीनं, आजी होती त्यांच्या संग. उगा सारखं फिरायचंच. कोण काय घरातला भाव म्हणत नाही, काय बायको काय म्हणत नाही. बायकोला दवाखान्यात आणलंय, बायकोला फोनवर सांगायचं गोळ्या खा, पुरीला चार, जेव पोट भरून झालं, जायचं बोंबलत फिरायला, तेवढंच येतं या. जाते जाते ना एकटं बी जात नाही तर विनायक दादाला बी नेलं. हा त्यांच्या कामाची खोड झाली का नाही? आपण फिरायचं ते फिरायचं बोंबलत, त्यासनी काय न्यायची गरज होती का? त्यांच्या त्यांना परपंच आहे की तुमच्यासारखं हायवे.